आज मोजे सातेवाडी येथे भव्यदिव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान हे भरलं आहे. या मैदानावरती विठ्ठल नाना हे मुख्य आकर्षण आज ठरले, कारण की विठ्ठल नाना यांनी समृद्धी कॅटल फीड यांचा समर्थ हा बैल आज मैदानावरती आणला होता. त्याचे ड्रायव्हर म्हणून विठ्ठल नाना हे आज होते, परंतु समर्थ या बैलासोबत अतिशय धक्कादायक एक घटना घडली. ती म्हणजे समर्थची गाडी पुढच्या दुसऱ्या धावपट्टीवर जाऊन ती फॉल झाली. त्यामुळे समर्थ आज गटाबाहेर पडला, म्हणजे गटाला समर्थची ही हार झाली. अतिशय वेगात समर्थची गाडी असल्यामुळे ती गाडी आज फॉल झाली.